दिवाळीतील लक्ष्मीपूजनानंतर साजरा होतो बलिप्रतिपदा हा सण. नववर्षाचा दिवस म्हणून साजरा करत असताना ग्रामीण भागात या दिवसाला विशेष महत्त्व असून बळीराजा म्हणजे शेतकऱ्यांचा राजा म्हणूनच या दिवशी त्याच्या शक्तीची पूजा या निमित्त करण्यात येते. आजही भिवंडी तालुक्यातील खोणी गावातील ग्रामस्थ बळीराम पाटील मागील पन्नास वर्षांपासून ही प्रथा जोपासत असून बळीराजाच्या शक्तीचे प्रतीक म्हणून अंगावर पहाटे लावलेले रोप उपटण्यासाठी एक दोन नव्हे तर चार ते पाच जणांनी ताकद लावून सुद्धा उपटले जात नाही. एक प्रकारे बळीराजाची शक्ती त्या ठिकाणी एकवटलेली असते अशी भावना त्यामागे आहे. त्यानिमित्त बळीची शक्ती पाताळात एकवटलेली असते अशी आख्यायिका सांगितली जाते. बळीराजा हा दानशूर राजा होता. त्याच्याकडे भगवान विष्णूने वामन अवतारात तीन पावले व्यापणारी जमीन दान म्हणून मागितली होती. बळीराजाने ते दान दिले असता विष्णूने पहिल्या व दुसऱ्या पावलात पृथ्वी व स्वर्ग व्यापले असता तिसरे पाऊल बळीराजाच्या डोक्यावर ठेवले व त्यास पाताळात गाडले. परंतु तेव्हापासून पाताळात बळीराजाची शक्ती त्या दिवशी एकवटलेली असते व त्या दिवशी त्याची पूजा केली जाईल असे वरदान विष्णूने दिले अशी आख्यायिका सांगितली जाते. भिवंडी शहरालगत खोणी या गावात बळीराम पाटील हे मागील पन्नास वर्षांपासून ही परंपरा जोपासत असून त्यापूर्वी त्यांचे वडील व काका यांनी ही परंपरा सुरू ठेवली होती. बलिप्रतिपदेच्या दिवशी पहाटे सूर्योदयापूर्वी शेतातून आंबाडीचे पाच ते सात फूट उंचीचे आंबाडीचे रोप आणून आपल्या अंगणात पूजा अर्चना करून लावतात. त्यानंतर गावातील असंख्य नागरिक, युवक हे रोपटे उपटण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते उपटले जात नाही. त्यासाठी एक दोन नव्हे तर चार पाच जण मिळून प्रयत्न करतात, परंतु यश मिळत नाही.
नमस्कार. आज बलिप्रतिपदेचा दिन आहे. सर्वप्रथम भा- सर्व भारतवासियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या गावामध्ये बलिप्रतिपदेच्या दिवशी हे झाड लावलं जातं. हे झाड कित्येक वर्षापासून आपल्या गावामध्ये लावलं जातं. म्हणजे कमीत कमी हे झाड लावण्याच्या प्रथेला पन्नास वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले असतील. हे झाड पूर्वी आमच्या गावातील चंद्रमामा पा पाटील हे लावत होते. ते पोलीस पाटील होते आमच्या गावचे. त्यानंतर सन्माननीय बालाराम शांताराम पाटील हे हे झाड लावत होते आणि आता त्यांचे सुपुत्र श्रीयुत धनाजी बालाराम पाटील हे ला झाड लावत आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून हे झाड उपटणाऱ्यांसाठी आम्ही पंचवीस हजार रुपये रोख रक्कम पारितोषिक ठेवलेलं आहे युवा मित्र मंडळ सार्वजनिक खोणीगावतर्फे. हे झाड उपटण्याचा उद्घाटन करण्यासाठी निजामपुरा पोलीस स्टेशनचे पी आय, आतापर्यंत जेवढे जेवढे पी आय झाले ते सर्व इथे आलेले आहेत. पहिला मान आम्ही निजामपुरा पोलिसांना देतो. तदनंतर आदरणीय आमदार महेशजी चौगुले देखील, आदरणीय आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब आणि असे अनेक मंडळी, अनेक पाहुणे हे झाडाचा हे बघ पाहण्यासाठी आतापर्यंत येऊन गेले. गावचे सरपंच, गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील आणि भिवंडी तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक सर्वच आतापर्यंत इथे येऊन गेलेले आहेत आणि याही वर्षी हे झाड लावलेलं आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो, खास कर खास करून अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना, की हे झाड त्यांनी यावं, आजच्या दिवशी हे झाड उपटून दाखवावं, त्यांना आम्ही रोख रक्कम पंचवीस हजार रुपये पारितोषिक देऊ. काढलं जातं आणि आतापर्यंत इतिहासामध्ये कोणीही झाड उपटू शकलं नाही.